श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, ज्या वेळेला कार्तिक स्वामींची स्वारी अगस्त्य मुनींना काशी महात्म्य सांगत होती त्यावेळेला अगस्ती मुनी तव अगस्ती वदेजी षडानना तू कल्पद्रुमाची या जीवना माझी या मन चातकाची या घना होशी इच्छे सारिखा. तरी स्वामी तुमची या वचनामृते अजूनी तृप्ती नव्हे जी माते निरूपिले काशीशाचे महिमे ते नाना युक्ती करोनिया. अगस्ती मुनींची स्वारी कार्तिक स्वामींना म्हणाली, स्वामी तुम्ही कथा सांगितली, मी आतापर्यंत कथा ऐकली, पण अजून माझं मन काही तृप्त होत नाही. मला आणखीनसुद्धा काशी महिमा ऐकायची इच्छा आहे. मला सांगा, काशीमध्ये लोलार्क नावाचं तीर्थ आहे, याविषयी मला सविस्तर माहिती ऐकायची आहे. तेव्हा कार्तिक स्वामी म्हणाले, महर्षी, लोलार्क कूपाचा महिमा हा आदित्याच्या संबंधाने आलाय. ती कथा अशी आहे की काशीमध्ये सूर्यानी लोलार्क आदित्याचं स्वरूप घेतलं आणि एक विमल कुंड स्थापन केलं. तिथे स्नान पूजा करणाऱ्याला विलोक प्राप्त होतो. ती घटना अशी की एक दिवस आनंदवनात शिवपार्वती सारीपाटी म्हणजे सोंगट्या खेळत होते. बरं, सुरुवातीला खेळ नुसतं आपलं डाव जिंकणं इथपर्यंत चालला होता, पण नंतर नंतर जेव्हा आदिमाया पार्वती सगळे डाव जिंकायला लागली तेव्हा पार्वती म्हणाली, मला खेळण्यात नाही रस. महादेव म्हणाले, का? ती म्हणाली, आपण काय फक्त मी जिंकते जिंकते जिंकते. महादेव म्हणाले, मग काय तुला पाय म्हणायचंय काय? ती म्हणाली, असं नाही, काहीतरी पणाला लावा, आपण पणाला लावून खेळू म्हणजे जिंकल्याचा आनंद वेगळाच आहे. ती म्हणाले, हरकत नाही. महादेवांनी आपल्याजवळच्या एक एक गोष्टी पणाला लावायला सुरुवात केली आणि महर्षी, एक वेळ आली की महादेवांनी आपली लंगोटीसुद्धा पणाला लावली आणि ती सुद्धा पार्वतीने जिंकली.
नेमकी त्यावेळेला तिथे नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण देवर्षी नारदांची स्वारी आली. शेवटी महादेवांना राग आला. शिव त्या रागाच्या झपाट्यात काशीतून निघून उत्तर किनाऱ्यावर महेश्वर मौळी जाऊन राहिले. महादेवांनी काशी सोडून गेल्याने पार्वती आईसाहेब विवंचनेत पडल्या. इतक्यात नारदांची स्वारी पुन्हा तिथे आली. त्यांनी पार्वती मातेला सांगितलं की शिव काम्यवनात तप करीत बसलेत, आपण भिल्लीन होऊन तिथे जा, नृत्य गायन करून महादेवांना मोहून टाका. जर तुम्ही खऱ्या स्वरूपाने जाताल तर महादेवांची स्वारी रागवेल, म्हणून वेश बदला आणि वेश बदलून तिथे जा. पार्वतीने नारदांनी सुचवल्याप्रमाणे केले. तेव्हा महादेवांच्या ध्यानात गडबड होऊन त्यांनी समोर पाहिलं तो त्यांना या भिल्लिनीकडे पाहून मनामध्ये काम उत्पन्न झाला. इतक्यात शिवानी तिचा एकदम हात धरला आणि रतिसुखाच्या उपभोगास्तव युक्तिप्रयुक्तीने ते त्या भिल्लिनीची विनवणी करू लागले. महादेवांनी भिल्लिनीचे पुष्कळ आर्जव केल्यानंतर ती त्यांना म्हणाली, मी ऐकते की तुमचा स्वभाव तामसी आहे, तुम्ही पार्वती मातेचा त्याग करून इथे येऊन बसलात म्हणे, आणि जर उद्या माझा राग आला तर तुम्ही पुन्हा अरण्यात निघून जाल. महादेव म्हणाले, नाही, मी असं करणार नाही, मी असं खरंच करणार नाही. त्या भिल्लिनीच्या स्वरूपात असलेल्या पार्वतीने बघितलं, मला वचन द्या, खात्रीपूर्वक वचन देत असाल तर ठीक आहे. महादेव म्हणले, मी तुझं म्हणणं कबूल करीन. मग त्यांनी तिला वचन देऊन म्हणलं की मी तू म्हणशील तसं वागेन. भिल्लिनीची दुसरी अशीही अट होती की तिने शिवाजवळ नेहमी असावं. असं ज्या अर्थी शिवाचं म्हणणं आहे त्या अर्थी त्याने यापुढे कदापिही पार्वतीवर रागवू नये, रागवल्यास भिल्लिनीने निघून जावं, ही अट होती. ही तिची अट महादेवांनी कबूल करून तिच्या म्हणण्यास मनापासून राजी झाले. त्याबरोबर भिल्लिनीने पार्वतीचं रूप धारण केलं. महादेव म्हणाले, पार्वती तू? ती म्हणाली, हो. मग महादेवांच्या लक्षात आलं की आपण पार्वतीवर रागवलो, पण पार्वती आपल्यासाठीच इथे आली. मग काय, त्या काम्यवनामध्ये शिवपार्वती विषय सुखाचा उपभोग घेण्यासाठी राहिले. तेव्हा पार्वतीने महादेवांना विनंती केली की या ठिकाणी कोणी पुरुष येईल. महादेव म्हणाले, काळजी करू नको सती, या ठिकाणी कोणीही येणार नाही आणि जर कोणी आलं तर तो पुरुष या ठिकाणी स्त्री होईल.
पुढे घटना अशी घडली की त्या काम्यवनामध्ये सूर्याचा पुत्र श्राद्धदेव याने पुत्र होण्यासाठी यज्ञाला आरंभ केला. तेव्हा ऋषी अवदान देण्यास चुकल्यावरून त्यास पुत्र न होता कन्या झाली. तिचे नाव इला ठेवले गेले. या गोष्टीस बराच काळ लोटल्यानंतर एक दिवस हरी आणि ब्रह्मदेव तिच्याकडे गेले. त्यांनी तिला पुरुष करून सूर्यवंशात सुधन्वा नावाचा राजा केलं. एकदा तो राजा शिकार करीत पाणी पिण्यासाठी म्हणून या वनामध्ये आला. योग असा की शिवाच्या शापास्तव तो सुधन्वा राजा तात्काळ स्त्री झाला. मग ती स्त्री तिथेच राहिली. इतक्या चंद्राचा मुलगा बुध हा तिकडे गेला. तिला पाहिल्यावर तो तिला विचारपूस करू लागला, पण ती काहीच उत्तर न देता उगीच राहिली. तेव्हा तिचे लग्न झाले नाही अशी अटकळ करून बुध तिला घेऊन आपल्या घरी गेला. त्यापासून तिला चार पुत्र झाले. मग वशिष्ठादी महामुनींनी तिला तू सूर्यवंशीय राजा आहे असे सांगितल्यावरून पुरुषत्वासाठी ती शिवालयाच्या पाळी तपश्चर्येला बसली. शिवालयाच्या जवळ तपश्चर्येला बसली. तिला शिवाने प्रसन्न होऊन वर दिला की तू एक महिना पुरुष होशील आणि एक महिना स्त्री होशील. एक महिना बुधाने तिला भोगल्यावर दुसऱ्या महिन्यामध्ये ती पुरुष झाली. पुढे त्याच इक्ष्वाकू नावाचा एक मुलगा झाला. तो अयोध्येचा राजा झाला. महर्षी त्यालाही एक पुत्र झाला. त्याचे नाव रेणुराव होतं. शापामुळे सुधन्वास कष्ट भोगावे लागले. त्याने मग शिवालयापाशी बसून आयुष्यभर तप केले. मग महादेवांनी प्रसन्न होऊन तू नदीरूप सरिता होशील, मृत्यूलोकी तू सर्वांना मान्य होशील, तुझ्या दर्शनाने सर्व जातीच्या प्राण्यांचा उद्धार होईल. त्यानंतर इलागंगा असं या सरितेचं नाव ठेवलं गेलं. ती पश्चिम समुद्राला मिळाली. मग देवांनी गोदावरीला सांगितलं की तू इलागंगेची प्रार्थना करून आपला मोठेपणा वाढवून घे. महादेव काम्यवनात आहेत, तिथे आम्ही सर्व देव स्त्रिया होऊ. या भीतीस्तव आम्हास तेथे जाता येत नाही असे देव बोलत आहेत. हे तो सर्व देवांसह वर्तमान जिथे विष्णू उतरले होते तिथे शंकर पार्वतीसह गेले होता. तिथे शंकर. मग विष्णू आणि ब्रह्मदेव यांनी शिवाची प्रार्थना केली की इला गंगा जर गोदावरीला मिळाली तर ती गोदावरी पवित्र होईल. तेव्हा महादेवांनी मी तिला पश्चिम समुद्रात भेटण्यास सांगितलंय, त्यावरून तुमचे वचन कायम ठेवून गोदावरीचा महिमा वाढवू म्हणून विष्णूंनी सांगितलं आणि युक्ती योजली की ही इलागंगा समुद्राची स्त्री झाली आहे तर आपण समुद्रालाच इथे आणू.
मग ती इला दक्षिणेस जाऊन गोदावरीला मिळाली. दोहींच्या संगमाचा महिमा फार मोठा आहे. मग जनांच्या उद्धार होण्यासाठी म्हणून काम्यवनात उशाप मिळण्यासाठी देवांनी महादेवांना सांगितलं, वायूला मात्र या ठिकाणी येण्याची मनाई केली आहे. असं म्हटल्यावर त्या काम्यवनात शिवतीर्थी सर्वांनी स्नान केलं, उमामहेश्वराची पूजा केली. नंतर देव स्वर्गात गेले आणि उदकाची सारी स्थळे तीर्थे झाली. पुढे असं झालं की शिवालय तीर्थाच्या स्नानाने महान महान पातकी जन उद्धरून कैलासपुरीला गेले. यमपुरी ओस पडायला लागली. मग यमधर्माने मनात आणलं की आता उगीच स्वस्थ बसून उपयोग नाही, काहीतरी खटपट केली पाहिजे. नंतर तो चित्रगुप्तासह इंद्राकडे गेला. इंद्र त्याला घेऊन सत्यलोकी ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवांना ही सगळी हकीकत सांगितली. मग ब्रह्मदेव वैकुंठात विष्णू परमात्म्याकडे गेले. विष्णूंना हे सगळं सांगितलं. मग विष्णू परमात्मा कैलासावर सगळ्यांना घेऊन गेले. शिवाजवळ हे वर्तमान निवेदन केलं आणि तीर्थाच्या योगेने तुमच्या काशीचा महिमा बुडत चाललाय, जो तो याची पूजा करून उद्धार करून घेतोय, त्यामुळे काशीला कोणी विचारत नाही असं महादेवांना सांगितलं गेलं. ते सर्व ऐकून घेऊन शिवलिंग व शिवालय तीर्थ गुप्त करून टाकण्यासाठी शिवाने विष्णूंना सांगितल्यावरून त्यांनी ती भूमी आच्छादित करून टाकली. मुने, दक्षिण देशामध्ये काम्यवनात गोदावरीच्या तीरावर पैठण म्हणून एक नगर होतं. तिथे पिप्पलेश्वर नावाचे शिवलिंगाची स्थापना झाली. हे स्थापना दधीची ऋषींचे पुत्र पिप्पलाद यांनी केली. त्या पैठण नामक पुण्यवान क्षेत्रामध्ये दत्तोग्रास नावाचा एक कण्वगोत्री भिक्षुक ब्राह्मण राहत होता. तो सर्व गावाचा दानधर्म आपण घेई, दुसऱ्या ब्राह्मणांना त्या गावात येऊ देईना. शुभ अशुभ असे दान कोणत्याही जातीकडचे असेल तरी तो घेण्यास मागे पुढे पाहिना. असा तो आचारभ्रष्ट दत्तोग्रास ब्राह्मण पैठण बरेच दिवस पैठणमध्ये होता. त्याच नगरीत एक नित्याचारी नावाचा आचार संपन्न ब्राह्मण राहत होता. तो नित्य सहस्त्र ब्राह्मण भोजन घालीत होता. त्याचकडे हा दत्तोग्रास जाऊन आम्हास काहीतरी दानधर्म करा असं सतत म्हणायचा. तो नित्याचारास स्वतः आपल्या हाताने धर्म करण्यास मनाई करी. सर्व दान आपणच घेऊन जाई, त्यातील काहीच कोणत्याही ब्राह्मणाला न घेऊ देई. नित्याचाराने त्या कुलकर्ण्याच्या हातून करविले सर्व दाने त्याला बाधक झाली. अशा व्यवस्थेने तो कुलकर्णी पैठणमध्ये राहत असताना काल परत्वे करून मरण पावला. तेव्हा यमाच्या आज्ञेवरून त्यास दूत यमलोकी घेऊन जायला पैठणला आले. तो ब्राह्मण आत्मज्ञानी नव्हता म्हणून त्याचा लिंगदेह यमाच्या तडाख्यात सापडला. तो पातकी प्राणी महातीर्थातील असल्यामुळे चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात न घालता त्याला राक्षसाच्या जन्माला जावं लागलं, नरकवास भोगावा लागला.
त्याच्या दोषांपुरती त्यास शिक्षा दिल्यानंतर यमदूतांनी त्याला पुन्हा सोडून दिलं. मग तो राक्षस फिरत फिरत पैठणला गेला. तिथे तो पुण्यवान नित्याचारी ब्राह्मण होता. त्याच्या सहस्त्र भोजनाचा क्रम सतत चालू होता. मग त्या नित्याचार्याच्या देहात त्या राक्षसाने सूक्ष्मरूपाने प्रवेश केला. त्याच्या शरीरात प्रवेश होताच तिथे कुबुद्धीचा उगम झाला. तेव्हा धर्मावरील श्रद्धा नाहीशी होऊन जुगार आदी वाईट नाद लागल्याने सर्व संपत्ती नष्ट होऊन तो नित्याचारी ब्राह्मण इतका गरीब झाला, इतका गरीब झाला की अन्नाकरता त्यालाच दुसऱ्याच्या दारोदार फिरावं लागलं. त्या निशाचराने त्या ब्राह्मणाच्या देहात प्रवेश करून त्याची दुर्दशा केली. मग नित्याचार्याने तिथल्या एका वाण्याकडे काम धरलं. तिथे तो चाकरी करायला लागला. तो त्याने बैल राखण्याचं काम आपल्याकडे स्वीकारलं. तो वाणी काशीला गेला तेव्हा त्यांनी त्या बैल सांभाळणाऱ्याला बरोबर नेलं. काय योग की हा नित्याचारी ब्राह्मण बैल सांभाळण्याच्या निमित्ताने काशीला गेला. काशीला जाताच महादेवांचे शैलादी घंटाकर्ण, विरूपाक्ष, गोकर्ण, कीर्तिमुख यक्ष यांनी धावत येऊन त्या बैल राखणाऱ्याला धरून ठेवलं. त्याच्या शरीरात राक्षस होता, त्यास काशीच्या हद्दपार केलं आणि नित्याचार्याला शुद्ध केलं आणि ते त्याला काशीला घेऊन गेले. याप्रमाणे त्याने केलेलं पुण्यकर्म फळाला आलं आणि त्याला काशीचा वास घडला. तो राक्षस नित्याचार्याच्या देहात प्रवेश करण्यासाठी वाट पाहतच होता, पण त्याची त्या नित्याचार्याची भेट घडेना. त्यावेळेला बारा आदित्यांपैकी एक रखवालदार होते. विमलेश्वराचे लिंग त्या निशाचराच्या दृष्टीला पडले. प्रसादही पाहिला. लोलार्काच्या महाद्वारातून राक्षस तो प्रसाद भक्षण करण्यासाठी जात होता, पण राक्षसाने देवालयात एक पुरुष पाहिला. त्याचं नाव होतं जनमित्र ब्रह्मचारी. त्यांनी दर्शन केलं. महादेवांचं मोठमोठ्याने स्तवन करीत तो बाहेर आला आणि प्रदक्षिणा घालायला लागला. इतक्यात त्या राक्षसाने या ब्राह्मणाला पाहिलं. तेव्हा तो ब्राह्मण या प्रदक्षिणा मारत असताना जेव्हा राक्षसाने पाहिला, त्याला खायसाठी तो त्याच्यावर धावला. ते पाहिल्याबरोबर ब्राह्मण थरथर कापू लागला. त्या संकटी त्यांनी विश्वनाथाचं स्मरण केलं. मुखाने शिवनामाचा जप केला. शिवमंत्राने कपाळी विभूती लावली. इतक्यात त्या शिवनामांची शस्त्र होऊन राक्षसाच्या शरीरामध्ये रुतली. राक्षस त्या ब्राह्मणास खायला येत असताना शिवनामशस्त्राचा त्याला मारा मिळाला. विभूती डोळ्यांनी पाहिली, शिवनाम कानांनी ऐकलं. हे ऐकल्याबरोबर दुष्टबुद्धी दूर होऊन राक्षसाला सद्बुद्धी उत्पन्न झाली. मग त्याने हात जोडून त्या ब्राह्मणाला नमस्कार केला आणि विचारलं, असा तू महान पातकी असता तुझा काशीमध्ये प्रवेश कसा झाला असं ब्राह्मणाने त्याला विचारल्यावरती त्यांनी आपण काशीमध्ये येण्याचा सगळा वृत्तांत सांगितला. पातकांनी बद्ध होऊन स्वदेशी गेलेले प्राणी पुष्कळ पाहिले, पण माझ्या सोबती नित्याचारी अजून दृष्टीस पडला नाही. मी राक्षस असताना माझा स्वभाव पालटून इतका विवेक उत्पन्न झाला, हा परिणाम मी काशी सान्निध्य पाच वर्ष काढली यामुळे. असा या काशीचा महिमा आहे. तू शिवनामाचा उच्चार केलास, तो बाण लागून माझा दुष्ट भाव दूर झाला आणि सद्बुद्धी उपजली. आता मला शिवमंत्राचा उपदेश करून अनुग्रह देऊन सायुज्य मुक्ती प्राप्त करून द्या. नंतर त्याने त्या ब्राह्मणाने त्या राक्षसाला उत्तर दिलं, तुला शिवमंत्र सांगतो, पण तू विमलकुंडी शचैल स्नान करून घे. मग तो महापातकी राक्षस स्नान करण्याकरता विमलकुंडावर गेला. स्नान करतात इतक्यात हा राक्षस स्नान करण्यास अयोग्य होय असे जाणून त्यावेळेस बाबर झोटिंग भूतांनी त्याला आंघोळ घालायला प्रतिबंध केला. तो राक्षस पळून त्या ब्राह्मणाजवळ आला. जलदेवतांनी मला हाकलून दिलंय असं त्यांनी सांगितलं. नंतर ब्राह्मणांनी शिवमंत्राचं भस्म मंत्रून त्याच्या कपाळी लावलं. तो राक्षस पुन्हा स्नानाला गेला तेव्हा जलदेवता त्याला शरण आले. मग तो राक्षस विमलकुंडावर स्नान करीत तो त्याने सुवर्णमय कांती त्याची झालेली पाहिली. इतक्यात त्याला नेण्यासाठी कैलासाहून विमान आलं. त्यात बसून राक्षस कैलासाला गेला. अशा प्रकारे महिमा या काशीमध्ये राक्षस जरी आला तरी त्याचा उद्धार निश्चित आहे. किती आनंद वाटला श्रोते हो. म्हणून तर आमच्या एकनाथ महाराजांनी आवर्जून लिहिलंय की वाचे वदता शिव नाम तयान बाधे क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. भगवंताच्या नामाचा, भगवंताच्या दर्शनाचा आणि भगवंत ज्या काशी क्षेत्रामध्ये राहिले त्याचा महिमा किती म्हणून वर्णन करावा. महर्षी, तुम्हाला आणखी काय काय महिमा सांगू? जो महिमा कार्तिक स्वामींनी सांगितला आणि अगस्त्य मुनींनी ऐकला तो पुढे ऐकूयात उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.